नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी.
शिरोळ तालुक्यातील udgav येथे श्री महादेवी व श्री जोगेश्वरी देवी यात्रेच्या निमित्ताने सोमवार दिनांक 26 मे रोजी सकाळी पारंपरिक बैल पळवणे व सुट्टे घोडे पळविण्याच्या शर्यती महादेवी चौक येथे उत्साहात पार पडल्या. स्पर्धेदरम्यान रस्ते ओले असल्यामुळे काही मूक जनावरांच्या पायाला घसरणीमुळे किरकोळ दुखापती झाल्या. याशिवाय काही वाहनांचेही अपघात घडले, मात्र कोणतीही गंभीर हानी झाली नाही. या शर्यतीमध्ये जीवाची पर्वा न करता स्पर्धकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. स्पर्धेनंतर विजेत्यांना ढाल, निशाण व रोख रक्कम मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. या प्रसंगी विजयकुमार ठोमके पापा, सतीश चौगले, मच्छिंद्रनाथ सूर्यवंशी, उमेश पाटील, अभिजित बादिंगिरे, SN Patil, Sunil Magdum, Gunda Koli, Sachin Kamble, Nandkumar Dhangar, Prithviraj Sankpal, Ravi Giri यांचा विशेष सहभाग होता. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांमध्ये आशिष चौगले, संभाजी शिंदे, मंगेश घाटगे, अनिकेत चौगले, राजू घाटगे, रावसाहेब तारे, अंकल घाटगे, सागर शिंदे, सौरभ शिंदे, विजयकुमार ठोमके, पृथ्वीराज घाटगे आदींचा समावेश होता. शर्यतीनंतर स्पर्धकांनी गुलाल उधळत जल्लोष साजरा केला. नाद एकच बैलगाडा शर्यत या पारंपरिक गाण्यावर तरुणांनी ठेका धरला. काही नागरिकांनी यावेळी आवाज प्रणाली अधिक दर्जेदार असती, तसेच वाहन व जनावरांच्या मार्गाचे नियोजन अधिक शिस्तबद्ध असते तर या शर्यतींना आणखीन बहार आली असते, असे मत व्यक्त केले. उदगावच्या महादेवी व जोगेश्वरी यात्रेच्या निमित्ताने पार पडलेल्या या शर्यती फक्त पारंपरिक उत्सव नव्हे, तर शिरोळ तालुक्यातील ग्रामीण क्रीडा परंपरेचे जिवंत दर्शन घडवणाऱ्या घटना ठरल्या.